ही बघा आमची राधाय. हे राधा असा नकरा तू नको मारू, नको गालावर ठुमका आणू. अरे गालावर ठुमका असतो कमरेवर असतो नेमका?
आता तुम्हालाच माहिती काय म्हणताव काय नाही.
हा, असं कमरेवर ठुमका नको मारू,
हा बरोबर बरोबर असं जरा.
नको बांगड्या अशा ग वाजवू, तुझ्या बांगड्याचा आवाज ऐकून जीव झाला या येडा पिसा. खरंच ग राधा, काय भानगड आहे?
बर.
माझा जीव कशानं बावरा झालाय, कावरा झाला, काय झालं हे कळलं नाही बघ तुला बघितल्यापासून.
मला बघितल्यापासून नाही हो, ती शेजारीन बघितल्यापासून.
हा हा,
त्याला नव्हते का चार चाकीत उतरून ढमाक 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 टाण टाण करत ती.
अगं ती काय झालं तिचं तर काय विषयच हार्ड करून टाकला तिनं तर, कळालं का?
मग इथं येऊन काय गाणं म्हणा लागला, जा की ते बशी.
अगं तसं नाही ग अर्पिता, मी तुझ्यापाशी आलतो आपलं सहज, तर तू का नाही पाक तू ढकलून देते खड्यातनं पाणी उडवल्याने.
हा
काय अगं असं असतं होय?
पाक तिला खड्ड्यात पाणी टाकलं केलं असेल की.
अगं ते रोडच्या कडेला होते, खड्यातलं पाणी उडून गेलं, त्याला मी काय करू मग?